आता बाहेर इतकं वातावरण खराब झालेलं आहे ना, कधी पाऊस पडतो, कधी ऊन पडतो. जास्तचा पाऊस पडून असं उघडतच नाही. कधी पाऊस तर कधी ऊन, असं अर्ध्या अर्ध्या तासाने सारखं चालू असतं. तर अशामुळे वातावरणामुळे ना तोंड पण खराब होऊन जातं. तर चला, तुमचं तर नाही पण माझं तर खूप तोंड खराब झालेलं आहे. तर त्यासाठी मी इथं असं ढोबळी मिरची बनवणार आहे. बघा, ढोबळी मिरची मस्त घ्यायची, त्याला छान मस्त पाण्यामध्ये धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, चरचर कापून घ्यायची, चमचमीत मीठ भरून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा, असं बेसनचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये अद्रक, मिरची, लसूणची चटणी करून घ्यायची, ती असं मिक्स करून घ्यायची. त्यानंतर थोडीशी चटणी, थोडीशी हळद, थोडंसं धना पावडर टाकून, थोडंसं हिंग टाकून मस्तपैकी असं गरगरीत भिजवून घ्यायचं. आणि आपल्याला मस्त ढबू मिरची अशी भरून घ्यायची आणि त्याला आहे ना असं वाफेवर ठेवून घ्यायचे आहे. वाफेवर ठेवल्यानंतर त्यांना आहे ना मस्तपैकी तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मस्त अशी कुरकुरीत अशी मिरची बघा, अशा प्रकारे मी मस्त भरून घेतली. अशी वाफेवर ठेवून घ्यायची. वाफेवर ठेवल्यानंतर अशा तव्यावर तेल टाकायचं आणि मस्त दोन दोन तीन तीन मिरच्या अशा तळून घ्यायच्या, मस्त कुरकुरीत अशा. चला, कोणी म्हणणार कोणी खाणार नाही असं, तुम्ही करून तर बघा, असं आवडीने खातील. आणि अशी कुरकुरीत भजी खिचडीसोबत खायला खूप छान लागते. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. ज्या काही नवीन ताई असतील त्यांनी सबस्क्राईब करा.